आकाशवाणी MUMBAI, उमा रायकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वादग्रस्त न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्याविरोधात महाभियोग चालवण्याचा प्रस्ताव लोकसभेत मंजूर. सभापती ओम बिर्ला यांनी केली त्रिसदस्यीय समितीची घोषणा. एक देश एक निवडणूक विधेयकावर संयुक्त संसदीय समितीचा अहवाल सादर करण्यासाठी लोकसभेने दिली मुदतवाढ. राज्यात 15,000 पोलीस भरती करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि जागतिक वेगवान बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत भारताची ग्रँडमास्टर दिव्या देशमुख उपांत्य फेरीत दाखल. वादग्रस्त न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांना पदावरून हटवण्यासाठी महाभियोग चालवण्याचा प्रस्ताव आज लोकसभेत सादर झाला. सभापती ओम बिर्ला यांनी सांगितलं की महाभियोग चालवण्याचे 146 सदस्यांचे प्रस्ताव सभागृहाला मिळाले आहेत.
माननीय सदस्यगण, मुझे दिनांक 31 जुलाई 2025 को श्री रविशंकर प्रसाद और सदन में प्रतिपक्ष के नेता सहित सत्ता पक्ष व प्रतिपक्ष के कुल 146 सदस्यों द्वारा हस्ताक्षरित निम्नलिखित प्रस्ताव की सूचना प्राप्त हुई है, जिसमें भारत के राष्ट्रपति को माननीय इलाहाबाद उच्च न्यायालय के वर्तमान न्यायाधीश न्यायमूर्ति यशवंत वर्मा को न्यायाधीश जांच अधिनियम 1968 की धारा 3 के साथ भारत के संविधान के अनुच्छेद 124(4) के साथ पठित अनुच्छेद 217 और अनुच्छेद 218 के अंतर्गत उच्च न्यायालय के न्यायाधीश के पद से हटाने के लिए एक समावेदन प्रस्तुत करने का प्रस्ताव है। ये सदन संकल्प करता है कि इलाहाबाद उच्च न्यायालय के न्यायमूर्ति यशवंत वर्मा को उनके निम्नलिखित कदाचार के लिए पद से हटाने के लिए महामहिम राष्ट्रपति जी को एक समावेदन प्रस्तुत किया जाए।
न्यायमूर्ती वर्मा यांच्यावरच्या आरोपांचं गंभीर स्वरूप लक्षात घेऊन त्याप्रकरणी चौकशीसाठी 3 सदस्यांच्या समितीची घोषणा सभापतींनी केली. त्यात सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अरविंद कुमार, मद्रास उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश महेंद्र मोहन श्रीवास्तव आणि ज्येष्ठ विधिज्ञ BV आचार्य यांचा समावेश आहे. न्यायमूर्ती वर्मा दिल्ली उच्च न्यायालयात पदावर असताना त्यांच्या निवासस्थानी मोठ्या प्रमाणावर रोकड आढळल्यानंतर त्यांच्याविरुद्ध महाभियोग चालवण्याची चर्चा सुरू झाली आहे. एक देश एक निवडणूक विधेयकावर संयुक्त संसदीय समितीचा अहवाल सादर करण्यासाठी लोकसभेने मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार हा अहवाल आता संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यातल्या पहिल्या दिवशी सादर करता येईल. भारतीय जनता पक्षाचे खासदार PP Chaudhari यांनी आज लोकसभेत हा प्रस्ताव मांडला होता.
लोकसभेच्या सभागृहाचं कामकाज आज सुरू झाल्यावर विरोधकांनी बिहार मतदार याद्यांच्या विशेष पुनरीक्षणाच्या मुद्द्यावर चर्चेची मागणी केली होती. प्रश्नोत्तरांच्या तासात विरोधकांच्या घोषणा सुरू झाल्यामुळे सभापती ओम बिर्ला यांनी प्रथम दुपारी 12 वाजेपर्यंत आणि नंतर दुपारी 3 वाजेपर्यंत सभागृह तहकूब केलं. गोंधळ सुरू असतानाच ग्रामीण विकास राज्यमंत्री चंद्रशेखर पेमासेनी यांनी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सुरू असलेल्या घरांच्या बांधकामाबद्दलच्या प्रश्नाला उत्तर दिलं. केंद्र सरकारने या योजनेअंतर्गत 4 कोटी 12 लाख घरांच्या बांधकामाला मंजुरी दिली असून आतापर्यंत त्यातल्या 2 कोटी 90 लाख घरांचं बांधकाम पूर्ण झाल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यसभेतही बिहार मतदार याद्यांच्या पुनरीक्षणाचा मुद्दा विरोधकांनी उपस्थित केला होता. न्यायप्रविष्ट मुद्द्यांवर सदनात चर्चा करता येणार नाही अशी भूमिका घेत उपाध्यक्ष हरिवंश यांनी विरोधी पक्षांच्या सदस्यांना शांत राहण्याची विनंती केली, परंतु घोषणा आणि गोंधळ सुरूच राहिल्यामुळे त्यांनी सभागृह दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब केलं. दरम्यान विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीने आजही संसद भवन परिसरात निवडणूक आयोगाच्या निषेधात निदर्शनं केली. बिहारमधल्या मतदार याद्या पुनरीक्षणावर हरकती मागवल्याच्या 12 दिवसांच्या कालावधीत एकाही राजकीय पक्षाकडून हरकत किंवा दावा दाखल केला गेला नाही असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. तर मतदारांनी 13,970 दावे आणि आक्षेप नोंदवले आहेत असं निवडणूक आयोगानं सांगितलं. दरम्यान हे पुनरीक्षण रद्द करावं अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. देशाच्या एकतेचं निदर्शक असलेल्या हर घर तिरंगा अभियानानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रम होत आहेत. ठिकठिकाणी तिरंगा ध्वज घेऊन पदयात्रा काढण्यात येत आहेत, तसंच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जात आहेत. पालघर जिल्ह्यात वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात या अभियानाअंतर्गत पालिकेच्या क्रीडा विभागानं तिरंगा दौड आयोजित केली होती. यात शालेय विद्यार्थी, धावपटूंनी भाग घेतला. यावेळी 30 फूट लांबीचा तिरंगा ध्वज घेऊन विद्यार्थी आणि उपस्थितांनी देशभक्तीपर घोषणा दिल्या. याखेरीज तिरंगा ध्वज, राष्ट्रीय स्वातंत्र्य दिनासंबंधी आवश्यक इतर वस्तू तसंच तिरंगा संकल्पनेपासून प्रेरित विविध वस्तूंचं विक्री प्रदर्शन ठेवण्यात आलं आहे. नांदेड जिल्ह्यात आज हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत आज जिल्हाधिकारी कार्यालयात स्वच्छता अभियानाचा प्रारंभ झाला. या अभियानात जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक तसंच महापालिका अधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला. येत्या स्वातंत्र्यदिनी रायगड जिल्ह्यात शासकीय ध्वजारोहणाचा मान कोणाला मिळणार याबाबतची उत्सुकता आता संपली असून महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते 15 ऑगस्ट रोजी अलिबाग इथं ध्वजारोहण करण्यात येणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्याच्या पोलीस दलात सुमारे 15,000 शिपाई भरती करायला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. राज्यातल्या रास्त भाव दुकानदारांच्या नफ्यात वाढ करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. आता या दुकानदारांना प्रति क्विंटल 150 ऐवजी 170 रुपये फायदा मिळेल. सोलापूर पुणे MUMBAI हवाई मार्गासाठी व्यापारी तूट भरून काढण्यासाठी निधी देण्याचा निर्णयही आज झाला. याशिवाय सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत येणाऱ्या महामंडळातर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध कर्ज योजनेतल्या जामीनदारींच्या अटी शिथिल करायला आणि शासन हमीला 5 वर्षांची मुदतवाढ द्यायला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेच्या प्रतिनिधी मंडळानं आज निवडणूक आयोगाच्या कार्यालयात जाऊन आयुक्त दिनेश वाघमारे यांची भेट घेतली. प्रभाग पद्धत नको, एक वॉर्ड एक उमेदवार अशा पद्धतीने निवडणूक प्रक्रिया राबवावी, तसंच मतदानाच्या वेळी व्हीव्हीपॅटचा वापर करावा अशी मागणी त्यांनी केली. पालिका निवडणुकीआधी विशेष पुनरीक्षण कार्यक्रम तातडीनं राबवण्याची मागणी आपण निवडणूक अधिकाऱ्यांकडे करणार असल्याचं मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी सांगितलं. नीती आयोगाने आज देशभरातली सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या 10,000पेक्षा जास्त अटल टिंकरिंग लॅबमधल्या विद्यार्थ्यांना एकत्र आणण्यासाठी मेगा टिंकरिंग डेचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात एकाच वेळी देशभरातल्या शाळांमधल्या 4.5 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभाग घेतला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी त्यांच्या शाळेतल्या प्रयोगशाळांमध्ये उपलब्ध असलेल्या दैनंदिन साहित्याचा वापर करून do it yourself पद्धतीने व्हॅक्यूम क्लीनर तयार करण्याच्या प्रकल्पात सहभाग घेतला. आकांक्षी जिल्ह्यातल्या दुर्गम गावांमधल्या शाळाही या उपक्रमात सहभागी झाल्या होत्या. 18व्या खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाडचं औपचारिक उद्घाटन आज MUMBAI त होणार आहे. केंद्र सरकारचे मुख्य वैज्ञानिक सल्लागार प्राध्यापक अजय कुमार सूद, अणुविज्ञान विभागाचे सचिव डॉक्टर अजय कुमार मोहंती आणि आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघटनेचे माजी उपाध्यक्ष प्राध्यापक अजय केंभावी यांच्यासह इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेत 64 देशांमधून एकंदर 288 विद्यार्थी सहभागी होणार असल्याची माहिती स्पर्धेची आयोजक संस्था असलेल्या होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्राचे संचालक प्राध्यापक अर्णब भट्टाचार्य यांनी काल वार्ताहर परिषदेत दिली. नवी दिल्ली इथं सुरू असलेल्या जागतिक महिला वेगवान बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत भारताची ग्रँडमास्टर दिव्या देशमुखने काल चीनच्या लेई टिंगजीला 10-3 असं हरवून उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. दिव्याने नुकतीच जॉर्जिया इथं झालेली फिडे विश्वचषक स्पर्धा जिंकून इतिहास घडवला होता. उपांत्य फेरीत येत्या गुरुवारी तिचा मुकाबला चीनची ग्रँडमास्टर हाऊ यिफान हिच्याशी होणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. वादग्रस्त न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्याविरोधात महाभियोग चालवण्याचा प्रस्ताव लोकसभेत मंजूर. सभापती ओम बिरला यांनी केली त्रिसदस्यीय समितीची घोषणा. एक देश एक निवडणूक विधेयकावर संयुक्त संसदीय समितीचा अहवाल सादर करण्यासाठी लोकसभेने दिली मुदतवाढ. राज्यात 15,000 पोलीस भरती करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि जागतिक वेगवान बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत भारताची ग्रँडमास्टर दिव्या देशमुख उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.